एकदा श्रीपादांकडे एक भक्त आला. त्याच्या बोलण्यात तोतरेपणा होता. श्रीपादांनी त्याची अडचण समजून घेतली व थोडा वेळ थांबण्याची आज्ञा दिली. एवढ्यात यज्ञ करणारा वृद्ध ब्राह्मण तिथे आला. श्रीपाद त्या वृद्ध ब्राह्मणास म्हणाले, आजोबा, आपण मुहूर्तशास्त्रात पारंगत आहात, तेव्हा एका घराचा गृहदाह करायचा आहे, त्यासाठी मुहूर्ताची आवश्यकता आहे. तेव्हा वृद्ध ब्राह्मण म्हणाले, घर बांधणीला व भूमिपूजनाचा मुहूर्त असतो, परंतु गृहदाहाला नसतो. तेव्हा श्रीपाद म्हणाले, चोरी करायला, गृहदाहाला मुहूर्त कसे नसतात? त्या वृद्ध ब्राह्मणाने त्या मुहूर्ताबाबत आपण कधीही न ऐकल्याचे सांगितले. तेव्हा थोडे खरे बोलल्याचे पाहून श्रीपाद म्हणाले, पवित्र यज्ञासाठी ठेवलेले तूप एका धूर्ताने चोरले. अग्निदेवाला भूक आवरली नाही. धर्मानुसार यज्ञाला हवे असलेले तूप न मिळाल्याने घरातील तूप जाळून अग्नी आपली भूक भागवित आहे. अग्निदेवता आनंदाने उड्या मारत आहे. हे ऐकल्यावर वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला. श्रीपाद म्हणाले, जा, तुझे घर भस्मसात झाले आहे, त्यातील थोडे भस्म घेऊन ये. ब्राह्मण काही न बोलता थोडे भस्म घेऊन आला. श्रीपादांनी आलेल्या भक्तास ते भस्म पाण्यात टाकून 3 दिवस पिण्यास सांगितले. त्यानंतर त्याचा तोतरेपणा पूर्णपणे नाहीसा झाला. पुढे हा भक्त दत्तानंद नावाने प्रसिद्धीस आला. श्री स्वामी समर्थ.